गोपीनाथ मुंडे यांची हत्या त्यांना ईव्हीएम हॅकिंगची कल्पना होती म्हणूनच झाल्याचा खळबळजनक दावा सय्यद शुजा या अमेरिकास्थित सायबर एक्सपर्टनं केला आहे. त्यानं लाईव्ह प्रेस कॉन्फरन्स घेतली असून अनेक खळबळजनक दावे केले आहेत. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुका या आधीच फिक्स केल्या गेल्या होता असा आरोप त्याने केला आहे. गोपीनाथ मुंडेंचा मृत्यू नवी दिल्लीमध्ये कार अपघातात झाला होता, परंतु शुजा या सायबर एक्सपर्टच्या दाव्यामुळे खळबळ उडाली आहे. आपल्याकडे हॅकिंग कसं झालं याचे पुरावे असून ते आपण सादरही करू शकतो असा दावाही त्यानं केला आहे. Shuja electronics corporation of India लिमिटेडचा दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या कालावधीत कर्मचारी होता. त्यानं सांगितलं की निवडणूक आयोग तसेच राजकीय पक्षांनाही बोलावण्यात आलं होतं, परंतु कपिल सिब्बलला वगळता अन्य कुणी गेलेलं नाही. ही पत्रकार परिषद लंडनमध्ये सुरू असून शुजावर चार दिवसांपूर्वी हल्ला झाला होता. त्यामुळे तो गुप्त ठिकाणावरून व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून संपर्कात आहे. याआधीही सय्यद शुजा व त्याच्या सहकाऱ्यांवर हल्लेही झाले होते असंही त्यानं म्हटलं आहे. दिल्लीमधल्या दोन हजार पंधरा या निवडणुकातही घोळ होणार होता, परंतु आम्ही वेळीच दुर्घटना रोखली आणि आपनं सत्तरपैकी सदुसष्ट जागा जिंकल्या, अन्यथा भाजपनं निवडणुका जिंकल्या असत्या असं देखील सुजानं म्हटलं आहे. ईव्हीएम डिझाईन केलेल्या टीममध्ये आपण होतो असा सुजाचा दावा आहे. ही मशीन कशी हॅक करता येतील हे आपण दाखवूही शकतो असंही त्यानं म्हटलं आहे. निवडणूक आयोगाचे अधिकारी ही प्रेस कॉन्फरन्स प्रत्येक गोष्ट अत्यंत काळजीपूर्वक बघत असून लवकरच आयोग आपलं म्हणणं मांडेल असं सांगण्यात आल्याचं वृत्त आलं आहे.